नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी तुमच्यासोबत मस्तपैकी वेगळ्या प्रकारची भजीची रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, आपण कांदा भजी किंवा बटाटा भजी, कोथिंबीर भजी बनवतच असतो, पण म्हटलं आज काहीतरी वेगळ्या प्रकारची भजी बनवूयात. तर इथे मी कांद्याची पात आणली आहे, तर कांद्याच्या पातीची मी भजी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर मीडियम साईजमध्ये चिरून घेणार आहे आणि कांद्याची पात चिरत असताना मधला जाडा भाग आहे ना, तो अशा प्रकारे काढून टाकायचा. तर कांद्याच्या पातीची भजी ना एकदम मस्त कुरकुरीत आणि एकदम टेस्टी होते, एकदा नक्की करून पहा. तर बघा, कांद्याची पात मी चिरून घेतली आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि कांद्याच्या पातीला मीठ लावून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं, पाणी सुटतं आणि एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही आणि भजी मस्त टेस्टी कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ घालते आणि कांद्याची पात चोळून घ्यायची आहे, हाताने मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्वीकडे मीठ लागलं पाहिजे. मीठ लावून पाच मिनटं मी झाकून ठेवणार आहे. तर बघा, कांद्याच्या पातीला पाणी सुटलं आहे. आता आपण बेसन घालून घेऊयात आणि बाकीचे मसाले ॲड करूयात. तर चार चमचे मी बेसन घालून घेते. कांद्याची पात दिसली पाहिजे, जास्त बेसन घालायचं नाही. बेसन थोडं कमी वापरायचं आहे, त्यामुळे काय होते, भजी मस्त कुरकुरीत होते. त्यानंतर मी ओवा घालणार आहे. ओवा हातावरती चोळून घ्यायचा आहे. चिमूटभर मी ओवा घेतला आहे, त्यामुळे भजीला स्वाद मस्त येतो. त्यानंतर मी सर्व मसाले घालून घेते. तर सर्वात पहिला मी लाल तिखट मसाला घेतला आहे. दोन चमचे मी लाल तिखट मसाला घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून झालं आहे. आता आपण भजी तळून घेऊयात. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. आता मी भजी सोडते. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे. मीडियम फ्लेमवरती भज्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये भज्या सोडायच्या आहेत आणि दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहेत.
तर एक दोन मिनिटानंतर ब्राऊन रंग आल्यानंतर मी भज्या काढून घेते. तर बघा किती मस्त कुरकुरीत झाल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व भज्या तळून घेते. तर बघा कांद्याच्या पातीची भजी किती मस्त कुरकुरीत होते, एकदा नक्की करून पहा. तर अशा प्रकारे आपल्या मस्त कुरकुरीत कांद्याच्या पातीची भज्या तयार झाल्या आहेत. सहज कोणीही करू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.